नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे वीस फेब्रुवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आली आहेत माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी. या एकादशीला जया एकादशी असं म्हटलं जातं. पुराणामध्ये या एकादशीचं अतिशय मोठे असे महत्त्वसुद्धा सांगितले आहेत. धार्मिक ग्रंथांमध्ये सुद्धा म्हटलं आहे की मृत्यूनंतर व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार भूत आणि पिशाच नावाच्या विविध अदृश्य जगात जावे लागते आणि जया एकादशीला या आश्रित जगांपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच जया एकादशीचे व्रत पूर्ण विधिपूर्वक पाळल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद सुद्धा सदैव तुमच्या पाठीशी राहतो. सोबतच आपल्याला वाईट कर्मांपासून, पापांपासून मुक्तीसुद्धा मिळत असते. पुराणामध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितले होते की जो कुणी या एकादशीचं व्रत पाळतो त्याला वेदनादायक पिशाच जीवनापासून मुक्ती मिळते, म्हणजेच त्याला या जन्मात जावे लागत नाही. आणि राजा हरिश्चंद्रानेही सुद्धा जया एकादशीच्या दिवशी उपवास करून आपल्या जीवनातील घटना ज्या आहेत ना त्या आत्मसात केल्या होत्या. आणि म्हणूनच हा जो दिवस आहे ना हा अतिशय शुभ मानला जातो. त्याचबरोबर हे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळल्या तर त्याला भूत प्रेताचा त्राससुद्धा सहन करावा लागत नाही असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे, यामुळे कितीही कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल, अडचणी, वाईट कर्म, पापांचा नाश होईल, सोबतच सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या जया एकादशीला अतिशय महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान करायचं असतं, परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती स्नान करणं हे शक्य नसतं. म्हणून जर आपण या एकादशीच्या दिवशी जर आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर आपण स्नान जर केलं तर आपली सर्व वाईट कर्म, पापांचा नाश होतो, व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडीअडचणीसुद्धा दूर होतात. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, तुम्ही कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ती होत नसेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही या एकादशीला नक्की करून पहा.
त्याचबरोबर काही करणी बाधा असेल, काही वाईट शक्ती असेल, तुमच्यामध्ये कुठल्या प्रकारची जर नकारात्मकता असेल आणि ही नकारात्मकता जर आपल्यामध्ये वाढत गेली तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असतात, आपली कोणतीही महत्त्वाची कामंसुद्धा पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळी, उद्या मंगळवार आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्हाला हे स्नान अगदी ब्रह्ममुहूर्तावरती करा करता आलं तर अतिशय उत्तम. तर सकाळी उठल्यानंतरनं आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतरनं यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल जे असतं तर ते टाकायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये चिमूटभर हळद जी असते तर ती टाकायची आहे. हळद ही आपल्या गुरुग्रहाशी संबंधित येत असते आणि एकादशीच्या दिवशी हळद टाकून जर आपण स्नान केलं तर आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि यामुळे बघा आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. म्हणून थोडीशी हळद जी असते तर ती टाकायची आहे आणि यासोबतच थोडेसे पांढरे तीळ जे असतात ना ते आपल्याला या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला पाच तुळशीची जी पानं असतात तर तीसुद्धा या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. तुळशीची पानं नसेल तुम्ही तुळशीच्या मंजरी जरी टाकल्या तरीसुद्धा चालेल. तर या सगळं तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने अंघोळ करतात. कोणी डायरेक्टली डोक्यावरती पाणी ओतत असतं, कोणी पायांवरती पाणी ओतत असतं. तर अशा पद्धतीचं स्नान जे आहेत ना ते तुम्हाला करायचं नाही. सर्वप्रथम तुम्हाला उजव्या खांद्यावरती पाणी ओतायचं, नंतर डाव्या खांद्यावरती पाणी टाकायचं, यानंतर डोक्यावरून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कंटिन्यू जप करत तुम्हाला हे जे स्नान आहे तर हे तुम्हाला करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी तुम्हाला जी तुळशीची पानं लागणार आहे तर ही तुळशीची पानं तुम्हाला आजच तोडून ठेवायची आहे, कारण एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, जल अर्पण करत नाही आणि पानंसुद्धा तोडत नाही. यामुळे तुम्हाला उद्या भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करण्यासाठी तुळशीचे पानं लागणार आहेत. त्याचबरोबर काही उपायांसाठी पानं लागणार आहे तर ती तुम्हाला आजच तोडून ठेवायची आहे किंवा उद्या सकाळी तुम्ही खाली पडलेली जी पानं असतात तीसुद्धा उपायांसाठी घेऊ शकतात. तुळशीची पानं ही कधीही शिळी होत नाही, यामुळे तुम्ही ते पानंसुद्धा वापरू शकतात किंवा तुम्ही आजच तोडून ठेवू शकतात. अंघोळ झाल्यानंतरनं तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावर तुम्हाला पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने अभिषेक करणार असेल तर त्यामध्ये हळद नक्की टाका आणि त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नसेल मूर्ती तर बाळकृष्णांची मूर्तीवरती सुद्धा तुम्ही हा अभिषेक करू शकतात. यानंतरनं यांना तुम्हाला पिवळी फुलं, पिवळे नैवेद्य अर्पण करायचे आहेत आणि तुळशीचं पानसुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे.
तुळशीचं पान अर्पण करताना तुमची मनोमन इच्छा व्यक्त करून हे तुळशीचं पान जर तुम्ही अर्पण केलं तर नक्कीच आपली इच्छा पूर्ण होते असं म्हटलं जातं. कारण एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्री हरिविष्णूंची पूजा ही पूर्ण होत नाही. ही पूजा करून झाल्यानंतर ना तुम्हाला एक स्वच्छ तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहे, थोडेसे पांढरे तीळ घालायचे आहेत आणि सूर्याला अर्घसुद्धा द्यायचा आहे. या दिवशी सूर्याला अर्घ द्यायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे तुम्ही या ज्या तीन गोष्टी आहेत तर या आवर्जून करा. जर तुम्हाला व्रत करणं शक्य झालं नाही तरीही चालेल, परंतु जर तुम्ही अशा पद्धतीने स्नान केलं, भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा केली, सूर्याला अर्घ दिलं तर नक्कीच तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. भगवान श्री हरिविष्णूंची कृपासुद्धा आपल्यावरती प्राप्त होत असते. आपण कळत आणि नकळत काही वाईट कर्म पापं केली असेल तर तीसुद्धा दूर होतात. सोबतच गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.